ज्येष्ठ नगरसेवक क्रीडा समितीचे अध्यक्ष चंद्रकांत आण्णा नखाते यांच्या वतीने रहाटणी कापसे लॉन्स येथे सुशिक्षित बेरोजगारांसाठी भव्य नोकरी महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. यामधील 5800 सुशिक्षित बेरोजगारांनी नोंदणी केली असून 4000च्या वर तरुणांनी मुलाखती दिल्या आहेत. निवड झालेल्या तरुणांना लगेच जॉईन करण्यात आलंय. यापुढे चिंचवड मतदारसंघाचा विकास हेच माझं ध्येय असल्याचं चंद्रकांत आण्णा नखाते म्हणाले.
तर आपल्या शहरामध्ये जवळजवळ प्रत्येक घरामध्ये एक बेरोजगार आहे आणि प्रत्येक घरात जर बेरोजगार असला तर आईवडिलांना एक चिंता असते की मुलगा मोठा झाला, मुलाचं आता नाव वयात आलेलं आहे, मुलाचं लग्न करावं. पण लग्न करायचं म्हणलं तर मुलगा म्हणतो मला पहिला जॉब पाहिजे. मग ह्या जॉबचं जर माध्यम जर पाहिलं तर आपण त्याचा काहीतरी विचार केला पाहिजे असं माझ्या मनामध्ये आलं. पण साधारणतः गेले कित्येक दिवस सामाजिक क्षेत्रामध्ये राहत असताना आपण एक बऱ्यापैकी नागरिकांसाठी, समाजासाठी काहीतरी करणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून या ठिकाणी मी कार्यरत आहे. आणि गेल्या काही दिवसापासून संपूर्ण शहरामध्येच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी आत्ता सध्या सगळे राजकीय लोक जर पाहिलं तर तरुणांसाठी मद्यपान करून पार्ट्या देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पण मला असं वाटतं की लोकांना पार्टी दिल्यानंतर तो एकदा खाणार आहे, एकदा तो पिणार आहे, परंतु त्याची कायमची रोजीरोटी होण्यासाठी आपण कुठेतरी एक वेगळा काहीतरी निवडलं पाहिजे. त्यासाठी मला असं वाटतं की जे तरुण आणि तरुणी आहेत, बेरोजगार आहेत, त्या बेरोजगाराला कायमस्वरूपी नोकरी मिळावी. कायमस्वरूपी त्याला नोकरी मिळाली तर त्याचा तो आलेला पैसा घरच्यांना मदत होती, तो जागेवर त्याच्या स्वतःच्या पायावर उभा राहतो, आईवडिलांना चांगल्या प्रकारे मदत होती. म्हणजे थोडक्यात तो प्रपंच, त्यांचा प्रपंच आता सुखासमाधानाचा चालतो. यासाठी माझा अत्यंत म्हणजे पहिल्यापासून प्रयत्न आहे आणि त्यासाठी आजचा हा मेळावा आयोजित केलेला आहे.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.